पहिला आल्या. त्या गावाला नाही येता येत नाही.
समजतं काय? समजतं काय?
काय?
मग आहेत कुठे?
मग एवढी मोठी घटना घडली गावात, त्या गावाला काही समजत नाही. काय, कुठे गेलं, कुठे सगळं?
तुम्ही असं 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 बोलाल ना तर जमलं ना. येऊ द्या आता सगळ्यांना.
काय झालं काय? कुठे गेलं होतं कुठं?
ती ढोरा बांधायची होती ना.
कुणाची ढोरा तुमची?
त्या बबड्याची.
मग इथे बाई गावापासून येऊन बसल्या, मग काय समजतं का नाही? समधी आली काय?
हो, आली ना.
आता आपली त्या गावामध्ये जी घटना घडली होती ना, कुठली? त्या दरोड्याची, ती आता आपल्या या बाईंना सांगायची आहे.
मला सविस्तर वृत्तांत पाहिजे. मला निर्णय द्यायचा आहे आजच्या आज.
ओ बाई, तुम्ही थांबा जरा. मी बोलतोय ना.
बोला.
ते आपले ते इस्राम मामा आहेत ना, त्यांना सगळं माहिती आहे. ओ इस्रामदा, इस्रामदा, ओ इस्रामदा, अरे कुठे गेला इस्राम? ए इस्रामदा, हॅलो. ए इस्रामदा.
आलो, आलो, आलो.
कुठे गेला होता कुठे?
अहो, काय ते सरस्वती नगरमध्ये महापूजा होती.
झाला काय मग?
सत्यनारायणची महापूजा होती आणि तिकडनं गेलो आंबेवाडीत. बसा खाली. आंबेवाडीत गेलो. काय झालं काय? काय झालं माहित आहे? तिथे आंबा होता ना आंबेवाडीत, मग तिथं कोल्या बसला होता. हो. यांनी एक क्वार्टर ठोकला या.
मग काय झालं काय?
तर त्याला दगड मारायची काय गरज होती काय?
ते समजा जाऊ द्या.
अहो, मासक्या सगळ्या चढल्या त्याच्यावर.
पण म्हणतो काय?
मासक्या.
तो जाऊ द्या सगळं, त्या दरोड्यावाल्यानं मग मला बाई आले बाबू बघा, त्यांना काय ते सांगा.
अहो, तो उतारली तरी मासक्या ढकलताय.
तो जाऊ द्या, तुम्ही त्या दरोड्याबद्दल सांगा बघू द्या.
बोला ना. कुठला दरोडा?
तुम्हाला कुठल्या दरोड्याबद्दल माहित आहे?
हा, तो त्या दिवशी घडला तो.
त्या दिवशी घडला तो सांगा सविस्तर. काय आहे का?
तो असं बघा, काय झालं, फाट फाट उठलो आणि पोटात मुरडा आल्यासारखा झाला माझ्या.
झाला काय?
फाट फाट उठलो आणि पोटात मुरडा आल्यासारखा झाला माझ्या. कमरेवर पण सगळं गेलो.
मग?
असा बसणार.
हो. काय म्हणतो काय?
असा बसणार.
बस रे बाबा एकदा तरी कर का?
तेवढ्या डाव्या डोळ्याची पापणी लवली.
म्हणता काय?
लवली. त्याच्या अगोदर पण लवलेली. तेव्हा पण काहीतरी गावात आगडीच घडलेला. तेव्हा पण माणूस त्याची बायको पळून गेली.
म्हणता काय?
ह्या वक्ताला बी डाव्या डोळ्याची पापणी लवली.
मग मला वाटतं काहीतरी घडणार आहे वाईट.
तसाच घराकडे आलो, तसाच घराकडे आलो आणि बायकोन खिमाट केलेलं खाल्ला.
काय दिवसभर बायको बायको लावून ठेवलं, मुद्द्याचं काहीतरी बोला.
तेच सांगतो.
त्यांचा बायको पुराण संपल तेव्हा ना.
हा, तेच तर.
तेच सांगतो.
हा, सांगा.
तर बायकोन खिमाट केलेला आणि खाल्ला आणि कुपन घालाय गेलो. कुपन घातले आणि
अहो, परत तुम्ही
कुपनीवर झोपला तुम्ही.
तेच सांगतोय मी, तेच सांगतो. कुपन घातले आणि मग आता बोलला, चला नवसागराची वाईच वाईच मारू. एवढी एवढी नसा एवढी.
तुम्हाला सगळ्यांना समज आहे ना काय म्हणतात ते?
ऐकून घ्या.
म्हणा, पुढे म्हणा.
बरोबर, तेवढी नवसागराची वाईच वाईच मारू आणि नवसागराची मारायला गेलो जायला आणि मी दोघंच दगड मारला.
अरे तसं झालं खराब, तुम्ही म्हणताय काय?
काय म्हणताय? हा. नवसागराची मारली, तेवढ्या सांजा कालोख झाला सागला, कालोख सागला झाला. बोर्ड मारला वगैरे दिसणार नाही.
हा, म्हणता काय?
गोल्या गोल्या काळोख झाला, काळोख झाला, दिसत नाही. आता माचीस माझ्याकडे होती.
मग काय केलं काय?
तो माचीस चालीत कसा येणार? कालोख झालेला सागला.
मग काय केलं काय तो सांगा.
खिशात इडी होती, इडी.
हा.
इडी पेटवली आणि इडीच्या प्रकाशात घरापर्यंत पोहोचलो.
इडीच्या प्रकाशात कसं काय आलं तुम्ही?
घरापर्यंत पोहोचलो.
अरे नाही रे बाबा.
आंबेडकर साहेबांनी कागदाच्या प्रकाशात अभ्यास केला, तर आम्ही
इडीच्या प्रकाशात घरापर्यंत पोहोचू शकत नाही का?
मग
मग तर या घरापर्यंत पोहोचलो आणि दरवाजा ठोकताय. आता बायकोची नेहमीची सवय, बायकोची, हा जो एवढा भात खाईल आणि अशी उतानी झोपल.
हो.
काय ढोल वाजवला तरी उठायची नाही.
काय म्हणता काय?
हा, मला एक सवय आहे, त्या चिचुंद्रीचा आवाज काढायचा, तर झटकन उठते, असं झटकन उठते. ती उठली आणि मला म्हणते, काय आवाज येऊन आलो?
काय म्हणता काय?
आता काय म्हणायचं या बाईला?
हो जयराम भाऊ.
एवढा तोंडाचा हा.
हो, इकडे ऐका. गावातली पण माणसं बसले, बसून बसून जरा फोड येतील.
हा.
तुम्ही तो घरातला काय सांगू नका.
तेच सांगतोय.
तेच कशाला सांगताय तुम्ही? त्या दरोड्याचं सांगा हो.
अहो, तेच सांगतोय.
मग तो घाईघाई कुठे येतो घरात?
अशी भिंत तोडू शकत नाही.
तुम्ही व्यवस्था, तुम्हाला माहिती आहे?
तेच सांगतोय.
सांगतायत ना?
मग तुम्ही सांगा.
तुम्ही सांगा मग द्या.
नाही, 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 नाही.
तुम्ही सांगा हो, सांगा. त्यांचा काय ऐकू नका.
तर दरवाजा उघडला आणि मला म्हणते, काय दारू पिऊन आलो?
अहो, म्हणतो काय?
आता काय म्हणायचं या बाईला? तोंडाचा एवढा भका भका वास मारताय, तरी पण म्हणते दारू पिऊन आलो. आता काय म्हणायचं या बाईला? म्हणलं, हो, माझा मी भात घेऊन खातो, तू जाऊन झोप. जाऊन झोपली. मी माझा भात घेऊन खाल्ला आणि बायकोच्या कडेला येऊन झोपलो.
बायकोच्या कडेला? अहो, इथं माणसा किती बसले बघा.
अहो, माझीच बायको ती. मग कसली चोरी?
ओ विश्राम शेठ, या की मुद्द्यावर, या की मुद्द्याचं बोला, मुद्द्याचं.
तेच सांगतोय.
चला, बोला पुढं.
बायकोच्या कडेला येऊन झोपलो. ते मला अशी ढकलला.
काय म्हणतो काय?
तर मी येऊन पडवीला निजलो बाहेर घराच्या.
पुढे काय झालं सांगा.
पडवीला निजलो तर रात्री 2 वाजलं होतं. तेवढ्यात असा खडखड आवाज झाला.
काय झालं काय?
खडखड खडखड आवाज झाला. तर दांडकू काढला आणि असा जो म्हणजे त्यासान गेला बघाय. फक्त तो वाड्यातला रेडकू सुटला ना.
कुणाचा?
आमचाच. मग त्याला बांधली आणि निजलो तो पाटाला सुटलो.
चला पुढं, चला पुढं.
उजाडला. निजलो आणि पाटाला सुटलो.
जायला रास्ता नाही इथं.
पुढं काय झालं?
पुढं काय?
अहो, तुम्हाला दरोड्याबद्दल बोलला होता.
हा?
दरोड्याबद्दल सांगा ना. ह्या बाई लांबच्या आल्या.
तो दरोडा काय?
मग बाबा, तुम्ही आम्ही काय मग बोलतो
काय झालं माहितीये? पाटे पाटे उठलो.
चला, चला, चला.
परत, परत.
चला, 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 चला.
पोटात मुरडा आल्यासारखा.
आता ह्यांना रामायण झालं.
ए बाबा, दरोडा पडला, तुझा त्याच्यात काय नव्हतं, जा तुझ्या जागेवर.
सांगतो.
नको.
हो, मीटिंग बायपास करा.